अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आज म्हणजे दिनांक 5 मार्चला अमित शहा छत्रपती संभाजीनगर इथली सभा संपवून मुंबईमध्ये मुक्कामी असणार आहेत. मुंबईतच अमित शहा हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये जागा वाटपावरून चर्चा होणार आहे असं बोललं जातंय. एकनाथ शिंदे गटाने एकूण 22 जागांवरती दावा केलाय तर अजित पवार गट सुद्धा 16 जागांसाठी आग्रही आहे असं सांगण्यात येतंय. दुसरीकडे जास्त संख्या असल्याचं सांगत भाजपच्या नेत्यांनी तब्बल 33 जागांचा आग्रह धरलाय अशाही बातम्या येत आहेत. तीनही पक्षांनी जागा वाटपात आपापली ताकद लावण्याचं ठरवलं असलं तरी इथं अंतिम विजय हा भाजपचाच असणार आहे. भाजपने दिलेल्या जागांवरती शिंदे गट आणि अजित पवार गटाला लढावं लागणार आहे हे अगदी स्पष्ट आहे. आजच्या बैठकीत नेमकी कशावरती चर्चा होणार आहे, बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला काय ठरणार आहे आणि कोणाला नेमक्या किती जागा मिळण्याची शक्यता आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर सुरुवात करूया ती राष्ट्रवादी काँग्रेसपासून. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे सध्या फक्त एकच लोकसभेचा स्टँडिंग खासदार आहे, ते म्हणजे रायगडचे सुनील तटकरे. राष्ट्रवादीकडे गेल्या टर्ममध्ये सातारा, बारामती आणि शिरूर अशा तीनही जागा होत्या. या तिन्ही जागांवर राष्ट्रवादीचं चांगलंच बळ आहे. साहजिकच काहीही झालं तरी अजित पवारांकडे रायगड, सातारा, बारामती आणि शिरूर अशा 4 जागा असतील. सोबतच राष्ट्रवादी ज्या पारंपरिक जागा लढवत होती किंवा जिथनं राष्ट्रवादीकडे स्ट्रॉंग उमेदवार आहेत अशा जागा सुद्धा अजितदादांना मिळू शकतात. सध्याच्या 4 जागांमध्ये रायगडमधून सुनील तटकरे, शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटील, बारामतीतनं सुनेत्रा पवार हे उमेदवार फिक्स असतील. अजित पवारांकडे साताऱ्यातनं अजूनही तुल्यबळ उमेदवार नसल्यानं अजित पवार गटाकडून साताऱ्याच्या बदल्यामध्ये माढा लोकसभेवरती सुद्धा दावा केला जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. माढा लोकसभा अजित पवारांकडे आला तर इथनं संजीवराजे नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील असे दोन तुल्यबळ उमेदवार अजित पवार यांच्या गटाकडे असतील. सोबतच परभणीतनं राजेश विटेकर, बुलढाण्यातनं राजेंद्र शिंगणे, गडचिरोलीतून धर्मराव बाबा अत्राम हे तुल्यबळ उमेदवार अजित पवार गटाकडे आहेत. त्या अर्थानेच अजित पवार हे बारामती, शिरूर, रायगड, माढा, परभणी, बुलढाणा आणि गडचिरोली चिमूर अशा किमान 7 जागांवर दावा ठेवून आहेत. सोबतच लोकसभा मतदारसंघातली ताकद पाहता अजित पवारांनी सातारा लोकसभेवरचा आपला दावा सुद्धा कायम ठेवलाय. इथनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीतनं उदयनराजे भोसले हे निवडणूक लढवू शकतील असंही बोललं जातंय. याशिवाय धाराशिवच्या जागेवर सुद्धा अजित पवार गट सध्या भाजपमध्ये असणाऱ्या पद्मसिंह पाटील यांच्या कुटुंबाच्या आधारावर दावा करू शकतो. ही समीकरणं पाहिली तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे किमान 8 जागा राहू शकतात. यातील काही राणा जगजीत सिंह किंवा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासारखे उमेदवार अजितदादांना पक्षात घ्यावे लागतील. मग अशावेळी अजित पवारांचा हाच दावा 8 ते 10 जागांवरती कायम राहू शकतो. पण यामध्ये काही मर्यादांचा देखील आपल्याला विचार करावा लागतो. अजित पवार गटाकडे सध्या फक्त एकच स्टँडिंग खासदार आहे. अशावेळी एक स्टँडिंग खासदार असणाऱ्या पक्षाला 10 जागा सोडणं आणि 13 स्टँडिंग खासदार असणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेला कमी जागा देणं हा विषय एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बॅकफुटवरती घेऊन जाणारा ठरू शकतो. शिंदेंना जर कमी जागा दिल्या तर उद्धव ठाकरे या निर्णयाचा प्रचारामध्ये पुरेपूर वापर करून घेऊ शकतात. मात्र इथंच मुख्यमंत्रीपद मिळाल्याची किंमत एकनाथ शिंदेंना चुकवावी लागू शकते. असो, तर शिंदे गटाचं काय होणार हे पुढे बोलणारच आहोत. तुर्तास तरी अजित पवारांना 8 ते 10 जागा देण्याच्या मर्यादांबाबत बोलायचं तर अजित पवारांना खासदारांचं बळ दिलं तर ते शरद पवारांच्या पंक्तीत जाऊन बसतात. शिवाय ज्या ज्या जागा अजित पवार लढवणार असतील त्या त्या जागांवरती शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर हा वर्कआउट झाला तर या जागा गमावण्याची रिस्क भाजपच्या हायकमांडवरती असू शकते. आता राष्ट्रवादी काँग्रेस नंतर नंबर लागतो तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा. मुख्यमंत्री पदाचा झालेला सगळ्यात मोठा तोटा हा एकनाथ शिंदेंना आता लोकसभेच्या जागा वाटपानंतर झालेला आपल्याला दिसू शकतो. शिवसेना आणि भाजप हे आजवर एकत्रित लढलेले असल्याने शिवसेनेच्या अनेक जागांवर भाजपचा डोळा असल्याचं दिसून येतं. नेते देखील तसं बोलतात. याशिवाय शिवसेना आणि भाजपचा पारंपरिक मतदार हा एकच असल्यानं भाजपला शिवसेनेची स्पेस घेता येते. त्यातच शिवसेनेच्या कोणत्या खासदारांना रिपीट करायचं, कोणते उमेदवार असावेत हे सगळे अधिकार भाजप हायकमांडच्याच हाती आहेत असं सांगण्यात येतं. त्यामुळे सेनेकडच्या अनेक जागा या भाजपकडे शिफ्ट होतील असं बोललं जातंय. अगदी मुंबईच्या जागांबाबत बोलायचं तर मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम या मुंबईतल्या सेनेच्या 3 जागांवर भाजपचा डोळा आहे. या 3 जागांपैकी 2 जागा शिंदेकडे असल्या तरीही ग्राउंडवरती म्हणावी तशी नसलेली ताकद, ठाकरेंची असलेली सहानुभूती आणि मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका लक्षात घेता भाजप या तिन्ही जागांवर दावा करण्याच्या तयारीत आहे. आणि असं झालं तर शिंदेच्या स्टँडिंग खासदारांच्या 2 आणि पक्षाच्या 3ही जागांवरून माघार ही घ्यावी लागते. याशिवाय ठाण्याच्या जागेवरही भाजपने क्लेम केला. ठाण्याशिवाय शिवसेनेच्या कोट्यात असलेली रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा सुद्धा शिंदेंना नारायण राणेंसाठी सोडावी लागू शकते. विदर्भातल्या रामटेक, यवतमाळ, वाशिम, हिंगोली अशा सेनेच्या जागांवर सुद्धा भाजपने आघाडी घेतली आहे असं बोललं जातंय. अगदी उदाहरण द्यायचं तर यवतमाळ वाशिम लोकसभेतनं संजय राठोड यांना भाजपच्या चिन्हावरती उभं करावं का याचा विचार केला जात असल्याची चर्चा आहे. थोडक्यात काय तर मुंबईतनं किमान 4 जागा आणि विदर्भातनं किमान 4 जागा भाजपसाठी सोडण्याचं काम एकनाथ शिंदे यांना करावं लागू शकतं. आता बाकी उर्वरित महाराष्ट्रातनं कोल्हापूर, हातकणंगले यापैकी एक कोणतीही जागा, ठाकरेंकडे खासदार असलेल्या निंबाळकरांची जागा, संभाजीनगर ते नाशिकची जागा एकनाथ शिंदेंना भाजपसाठी सोडावी लागू शकते. मग अशावेळी शिंदे गट कितीही 22 किंवा 23 जागांवर दावा करत असला तरी शिंदे गटाची बोळवण ही 10 जागांवरती केली जाऊ शकते. याची प्रमुख कारण म्हणजे एक तर एकनाथ शिंदेकडे असणाऱ्या खासदारांमध्ये स्वतःच्या हिमतीवरती कोणत्याही पक्षातनं उभं राहण्याचं, निवडून येण्याचं बळ नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचं हायकमांड शिंदेच्या अनेक उमेदवारांचं तिकीट हे कट करण्याच्या तयारीत आहे. मग अशावेळी शिंदेकडून नवीन उमेदवार देण्यापेक्षा भाजपच्या चेहऱ्यांना प्रेफरन्स देण्याचा कल भाजप हायकमांडचा असेल.
त्यातही थेट शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना टाळून ठाकरेंची सहानुभूती कमी प्रमाणात ठेवण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना पसंती दिली जाऊ शकते. या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेता एकनाथ शिंदेच्या जागा या 10 पर्यंत मर्यादित होऊ शकतात असं बोललं जाते. शिंदे आणि अजित पवारांनंतर आता नंबर लागतो तो भाजपचा. भाजप सगळ्यात जास्त जागा लढेल, किमान 30 जागा भाजप लढवेल. याचं कारण म्हणजे पुढची 5 वर्ष भाजपला युतीतल्या पक्षांना घेऊन अनिश्चिततेचं वातावरण नको आहे. बिहार आणि उत्तर प्रदेश अशा हिंदी बेल्टमध्ये भाजप बॅकफूटवर गेली आणि भाजपचं बहुमत हे काठावरती आलं तर अजित पवार किंवा एकनाथ शिंदे हे आपल्या खासदारांच्या जोरावरती भाजपसोबत तडजोडीचं राजकारण करू शकतात. मग अशावेळी कमी जागा आधीच लढायला देऊन दोन्ही पक्षांचं बळ मर्यादित ठेवण्याकडे भाजपचा कल असेल. साहजिकच या राजकारणात एकनाथ शिंदे यांचाच बळी जाताना दिसतो, कारण एक स्टँडिंग खासदार सोबत असणाऱ्या अजितदादांसाठी 8 ते 10 जागा जास्त असतील तर 13 स्टँडिंग खासदार सोबत असणाऱ्या शिंदेसाठी 10 जागा कमीच असतील. असो, तर भाजप जास्तीच्या जागा का लढवणार, तर याचं पहिलं कारण जे आपण पाहिलेलंच आहे की भाजपला जास्तीच्या जागा लढवून केंद्रातली सत्ता भक्कम करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपने जास्ती जागा लढवल्या तर मोदींच्या नावाभोवती प्रचार यंत्रणा राहील याची शाश्वती भाजपला मिळते. जर का शिंदे आणि अजित पवारांना अधिक जागा मिळाल्या तर प्रचार यंत्रणा शरद पवार आणि ठाकरेंच्या सहानुभूतीच्या राजकारणाभोवती तयार होऊ शकते. अशावेळी थेट भाजपसोबत सामना करून मोदींच्या नावाचा वापर करून निवडणूक महाराष्ट्रातल्या मुद्द्याभोवती केंद्रित न करता ती दिल्लीच्या राजकारणाभोवती केंद्रित करण्याचा प्लॅन आखला जाऊ शकतो. पण या 30 ते 33 जागा भाजपला लढवायच्या असतील तर त्या कोणत्या? तर इथं सध्या भाजपकडे असलेल्या जागा या त्यांच्याकडेच राहतील. याशिवाय भाजपच्या तिकिटावर म्हणून शिंदेच्या किमान 7 ते 8 जागांवर भाजपचा डोळा असेल. शिंदेचा पर्याय सोडला तर भाजपला दुसरा चान्स राहत नाही. आता या तिन्ही पक्षांची धोरणं पाहिली तर जागा वाटपाचा पहिला प्लॅन असू शकतो तो म्हणजे 10 10 28, राष्ट्रवादी 10, एकनाथ शिंदे 10 आणि भाजप 28, अगदीच किंवा 8 12 28 म्हणजे राष्ट्रवादी 8, शिंदे 12 आणि भाजप 28, किंवा तिसरा प्लॅन असू शकतो 6 9 33. मग अशावेळी प्रादेशिक पक्षांना संपवल्याचं, विशेषतः शिंदेंना जागा कमी केल्याचा आरोप भाजपला सहन करावा लागू शकतो. मात्र हेच डॅमेज कंट्रोल भाजप आगामी विधानसभेत भरून काढू शकेल. तुम्हाला काय वाटतं, अमित शहांच्या आजच्या बैठकीत महायुतीच्या कुठल्या प्लॅनवरती शिक्कामोर्तब होईल? जागा वाटपाचं नेमकं गणित काय असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.